नव्या शैक्षणिक आराखड्यावरून राज्यामध्ये नव्या संघर्षाची चिन्ह आहेत, कारण यंदापासून पहिली ते पाचवी इयत्तेमध्ये महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी हा विषय सक्तीचा असेल आणि त्यावरून हा निर्णय मागे न घेतल्यास संघर्षाची तयारी ठेवा असा इशारा राज ठाकरेंनी सरकारला दिलाय. पाहूयात त्यावरचा रिपोर्ट. दक्षिणेकडच्या राज्यानंतर आता महाराष्ट्रातही हिंदीच्या सक्तीमुळे संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत, कारण राज्य सरकारनं शैक्षणिक आराखडा 2024 आखलाय, ज्यात आता मराठी किंवा इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत मराठी इंग्रजीसह तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकणं सक्तीचं असणार आहे. यंदापासून या नवं धोरण लागू होत असल्यानं इयत्ता पहिलीचा यंदा नवा अभ्यासक्रम असणार आहे. या त्रिभाषा सूत्राच्या धोरणाला दक्षिणेकडील तमिळनाडू, केरळसारख्या राज्यांनी कडाडून विरोध केलाय. तेच धोरण महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा निर्णय झाल्यानंतर मनसेसह इतर विरोधकांनी कडाडून विरोध केलाय.
असं आहे की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
राज ठाकरेंनी यावरून राज्य सरकारला इशारा देताना हिंदीची सक्ती अजिबात खपवून घेणार नसल्याचं म्हटलंय. केंद्र सरकारचं सध्या सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, ते महाराष्ट्रात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातली इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या जडण्याघडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे. पण देशाची भाषिक परंपराच खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे. सरकार हा संघर्ष मुद्दामून घडवत आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठी तर असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा काढून घेण्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू आहे का?
या राज्यातील मराठीतर भाषिकांनी पण सरकारचा हा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल विशेष प्रेम आहे असं काही नाही. त्यांना तुमची माथी भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. जेव्हा सांगण्यासारखं किंवा ठोस दाखवण्यासारखं काहीच नसतं तेव्हा फोडा आणि राज्य करा हा ब्रिटिशांचा मंत्र इथे वापरला जातो अशी शंका यावी अशीच पावलं सरकारकडून उचलली जात आहेत. बरं, हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? आणि करून तर बघा, तिथली सरकारच पेटून उठतील. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती इथे खपवून घेतली जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमातील हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत याची नोंद शाळा प्रशासनानं घ्यावी. हा मुद्दा ताणू नये असं माझं सरकारला आवाहन आहे. पण या आवाहनाला आव्हान देणार असाल आणि हिंदी लादणार असाल तर मात्र संघर्ष अटळ आहे आणि ज्याला फक्त सरकारच जबाबदार राहील. त्यामुळे सरकारनं लोकभावनेचा आदर करत हा निर्णय तत्काळ मागे घेण्याचे आदेश द्यावेत. आज भाषा सक्ती करत आहात, उद्या इतर सक्तीचे फतवे काढतील. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो. हिंदी ही राष्ट्रभाषा नसली तरी महाराष्ट्राचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी हिंदी राष्ट्रभाषा असल्याचा दावा केलाय.
नाही, हिंदी राष्ट्रीय भाषा आहे आणि मराठी मातृभाषा आहे. दोन्ही भाषा आपल्या राज्याकरता, देशाकरता महत्त्वाच्या आहे. त्यामुळे मराठी ही प्रथम आहे, हिंदीला राष्ट्रभाषा आहे. त्यामुळे दोन्ही भाषेचा उपयोग हा प्रत्येक शाळेत झाला पाहिजे.
हिंदी आम्हाला विषय होता, पण तो पाचवीपासून होता. त्यामुळे इतक्या लवकर मराठी सरळ अजून लिहिता वाचता येत नाही, त्या लोकांना हिंदीमध्ये शिकवायला लागलो आपण तर ते मुलं फार कन्फ्युज्ड होतील असं मला वाटतंय. एक भाषा पाचवीपर्यंत त्यांना प्रभुत्वाने यायला लागली तर मग हिंदी येणं सोपं होतं. त्यामुळे पहिलीपासून कंपल्शन करू नये असं माझं मत आहे.
स्थानिक भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि हिंदी ही जर आपल्या राज्यघटनेत आपण बघितलं तर जेवढ्या भाषांना रिकग्नायझेशन केंद्राने दिले त्यापैकी एक भाषा हिंदी आहे. मग तुम्ही हिंदीच भाषा कंपल्सरी का करताय? लोकांना चॉईस द्या ना, त्यांना हिंदी शिकू दे, कन्नड शिकू दे, तामिळ शिकू दे, गुजराती शिकू दे, दुसरे कुठली भाषा शिकू दे. हिंदी कंपल्सरी करण्यामागे काय उद्देश आहे मला अजून कळलेला नाही आहे आणि ती का कंपल्सरी करावी याचं कारणही कळलेलं नाही.
काही महिन्यांपूर्वीच केंद्र सरकारनं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मात्र त्याच्या काही महिन्यातच त्रिसूत्री भाषेचं धोरण स्वीकारून महाराष्ट्र सरकारनं प्राथमिक शाळेत हिंदी सक्तीची केली आहे. Bureau report, TV9 Marathi.